सखी मंचच्या माधुरीताईच्या मुलीच्या बड्डेचा लाईव्ह कार्यक्रम माधुरीताईंनी दाखवला. सख्या माधुरीताईच्या घरी हसत खेळत बागडत होत्या, तिथंच मुक्कामी होत्या, खूप आनंद साजरा करत होत्या. बघून खूप आनंद वाटला, कारण जे एक दिवस आधी माधुरीताई खूप दुःखी होत्या. कुठंतरी मनात भीती वाटली की अरे, वर्षातून एकदा मुलीचा बड्डे येतो आणि माधुरीताई एवढ्या डिप्रेशनमध्ये आहेत, मुलीचा बड्डे खराब नको व्हायला. कारण माणूस टेन्शनमध्ये असले की कशातच मन लागत नाही. मला तसं वाटायला लागलं, माधुरीताई टेन्शनमध्ये आहेत आणि मुलीचा बड्डे आहे. पण जेव्हा काल माधुरीताईंनी लाईव्ह बड्डे दाखवत होत्या ना, आणि माधुरीताई लक्ष्मी अवतरल्यासारखं तुम्ही दिसत होते, खूपच सुंदर दिसत होते, लय गोड दिसत होते, खरंच म्हणजे एकदम क्यूट दिसत होते. आणि तुमचा जो आनंद बघून आम्ही तुमच्या मुलीच्या बड्डेला तर येऊ शकले नाहीत, पण तुमचा तिथला आनंद बघून आम्ही इकडेही आनंद साजरा करत होतो लाईव्ह बघताना, की खरंच किती छान म्हणजे बड्डे चालू आहे वाटलं. आणि तुमच्या घरी ज्या सख्या थांबल्या, तुम्ही त्यांचं चांगलं स्वागत केलं. जे तुम्हाला एवढा म्हणजे वाईट वाटत होतं, एवढं दुःख होतं, त्रास होता, सगळं विसरून तुम्ही त्या सख्यांसोबत मिळून मिसळून राहिलेत. यामध्येच तुमच्या मनाचा मोठेपणा कळला की बाबा, आयुष्यात माणूस दुःखात जरी असलं तरी सगळं दुःख बाजूला ठेवून आपल्या सख्या, आपल्या मैत्रिणी आल्यानंतर त्यांच्यासोबत कसं मिळून मिसळून राहायचं हे तुम्ही दाखवलं. आणि मी नेहमीच म्हणते की माधुरीताई, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही शिकण्यासारखं असतं, काही ना काही शिकण्यासारखं असतं. सत्य मार्गानं चालणाऱ्या तुम्ही आहेत. पण काल तुमच्या मुलीचा जो बड्डे तुम्ही लाईव्ह टाकला होता, लाईव्ह चालू होता, तो बघून खरंच आनंद वाटला. आणि बाळा, तू कायम अशीच हसत राहा, आईला हसत ठेव, तुमच्या मायलेकीच्या जोडीला कोणाची नजर लागू नये. आणि परत एकदा सांगते, तुमच्यावर जी जळणारे लोक आहेत ना, जी जळकुटे लोक, काल तुमचा लाईव्ह बड्डे बघून आणखीन जळत असतील. आणि माधुरीताई, तुम्ही आयुष्यात असंच आनंदात राहिलेले व्हिडिओ टाका, त्यांची सगळी जळून जळून राख होऊ द्या. तुम्हाला माहिती आहे ना माचीसच्या डब्बीचं उदाहरण? माचीसची डब्बीतली जी काडी असती ना, ती दुसऱ्याला पेटवण्याचा प्रयत्न करते, पण पहिलं ती स्वतःही जळून जाते बरं का. तसं तुमच्या आयुष्यात जी काही लोकं आहेत तुम्हाला पेटवण्याचं काम करत आहेत, पण त्यांच्या हे लक्षात नाही येत की ती स्वतः जळत आहेत. म्हणून सांगते की तुम्ही असंच आयुष्यात आनंदी राहा, सगळे दुःख विसरून. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख असतं आणि तुम्ही बाहेरच्या लोकांचं टेन्शन नका घेऊ माधुरीताई. आणि खरंच तुमचे मिस्टर पण खूप छान आहेत, दिसायला तर आहेत हो, पण स्वभावानंही गोड आहेत. तुमचे मिस्टर चांगले आहेत, तुमची मुलगी चांगली आहे, मग तुम्ही बाकीच्या लोकांचं टेन्शन कशाला घेताय? मला तर खरंच माधुरीताई खूप आनंद वाटला हो तुमचं कुटुंब बघितल्यानंतर. आणि मी देवाकडे एकच प्रार्थना करेल की आमच्या माधुरीताईच्या कुटुंबाला कुणाचीच नजर नको लागू देऊ देवा, कारण एकदम निरागस स्वभाव असलेल्या आमच्या माधुरीताई कायम आयुष्यात हसत खेळत असंच राहू.
आणि माझी अशी एक इच्छा आहे, तुम्ही पुण्यामध्ये आले ना माधुरीताई, नक्की मला तुम्हाला भेटायची इच्छा आहे खूप. कारण मी तुम्हाला टिकटॉकपासून ओळखते, पण भेटले कधीच नाही. आणि योगायोगाने मी त्या दिवशी नंबर आग्रहाने मागितला, म्हणून मला दादानेच एका यूट्यूबवर नंबर दिला आणि खूप आनंद वाटला. तुम्हाला जे मी फोनवर बोलले खूप आनंद वाटला. पण ह्या आनंदापेक्षा एक महत्त्वाची गोष्ट मला तुमच्याकडून शिकायला मिळाली की तुमचा संयमी स्वभाव खूप आहे माधुरीताई, खूप संयमी स्वभाव आहे तुमच्याकडं, संयम खूप आहे. तुम्हाला कुणी काय बोललं की तुम्ही लगेच चिडताय असं मला नाही वाटत. आधी तुम्ही खूप सहन करताय आणि जेव्हा पाणी डोक्याच्या वरी जातं तेव्हा तुमचा मग तो स्फोट तुम्हाला सहन नाही होत असं मला दिसून आलं. कारण तुम्ही एवढ्या डिप्रेशनमध्ये होत्या, तुम्ही एवढ्या रडत होत्या, चिडलेल्या होत्या, एवढ्या दुःखात होत्यात. पण जेव्हा मी तुम्हाला फोन केला, तुमचा मूड नसताना सुद्धा तुम्ही रडत रडत का होईना पण माझ्याशी चार गोष्टी बोललेत. मला ह्याचा खूप गर्व वाटला माधुरीताई, खरंच गर्व वाटला. मी तुमचं कौतुक म्हणजे असं की बाबा चला कौतुक करायचं म्हणून असं अजिबात करत नाही, कारण माझा तो स्वभाव नाही. कुणी जर खरंच चांगलं असेल मग ती माझं दुश्मनही असू देत, पण मी त्याच्या चांगल्या कार्याचं कौतुक नक्कीच करते. आणि माझ्या घरातलं असू देत, जवळचं असू देत, मला जर ते वाटलं की बाबा ही चुकीचं आहे तर मी तिथं नावही ठेवते बरं का. तो माझा स्वभाव आहे, मला असं तोंडासारखं बोलायला नाही येत. आणि मला त्या दिवशी तुम्हाला फोनवर बोलून इतका आनंद झाला, इतका आनंद झाला ना की खरंच म्हणजे माधुरीताईचा स्वभाव आहे राव वाटलं. खरंच एकदम संयमी आहेत. आणि जेव्हा काल तुमचा लाईव्ह बड्डे पाहिला मुलीचा तुमच्या, खूप आनंद वाटला माधुरीताई, खूप आनंद वाटला. आयुष्यात तुम्ही तुमच्या सखी मंचच्या सख्या खरंच सगळ्या सुसंस्कृत सख्या आहेत. जेव्हा तुम्ही आनंद साजरा, बड्डे साजरा झाल्यानंतर जेव्हा डान्सचे वगैरे लाईव्ह टाकलं ना, तर खूप छान वाटलं. तुमच्या सख्या कशा मिळून मिसळून बड्डे साजरा केला. म्हणजे एक सांगायचं आहे माधुरीताई, तुमच्या आयुष्यामध्ये काही कचऱ्यासारखे लोक आलते ना, तर त्यांना कचरा पेटीतच टाका. पण काही हिऱ्यासारख्या जी तुमच्या सख्या आहेत, काही सख्या आहेत कायम तुमच्या पाठीशी राहणाऱ्या, तुमच्या सोबत राहणाऱ्या, मग तुम्ही अशा कचऱ्यात टाकलेल्या लोकांचा कशाला विचार करताय? जो कचरा तुम्ही डस्टबिनमध्ये फेकलाय ना, तर त्या डस्टबिनमध्ये फेकलेल्या कचऱ्याचा वास यायला काय आणि काय होईल काय, त्याला कचरा कुंडीत नेऊन टाका, काढून टाका तुमच्या आयुष्यातून. त्याचा विचार तुम्ही परत परत नका करू की ती कचरा वास येतो का आणि काय होतो का आणि ती काय बोलतो का. तुमच्या आयुष्यात एवढे चांगले माणसं आहेत ना, खूप चांगले माणसं आहेत माधुरीताई तुमच्या आयुष्यात.
नशीब लागतं पब्लिकचा सपोर्ट भेटायला, आयुष्यामध्ये चांगले माणसं भेटायला. आणि तुमचं सखी मंच एवढं सुंदर सुसंस्कारी आहे बरं का. आता माझ्या अकाउंटला येऊन काही जणांनी, म्हणजे एखाद्या महिलेनं कमेंट ही केलेली असेल की ताईसाहेब तुम्ही तुमचं मत मांडता काही हरकत नाही, पण माधुरीताई ज्या आहेत त्या अशा आहेत तशा आहेत. आम्ही अशा लोकांकडं दुर्लक्ष करतो. कारण कसं आहे, मी सोशल मीडियावर बोलते म्हणलं मग आता तुमच्याविषयी बोलू देत नाही तर जरांगे पाटलांविषयी बोलू देत नाही तर संगीताताई वानखेडे यांच्याविषयी बोलू देत. आता समजा मी तुमच्याविषयी बोलायले, तुमच्या विरोधातले लोक येऊन जे काही मुठभर लोक असतात ते येऊन भुंकणारच झाले, मला त्याचा काही फरक नाही पडत. किंवा मी जरांगे पाटलांविषयी बोलायला लागले तर काही लोक असतातच ते येऊन बोलणारच झाले. किंवा संगीताताई वानखेडेविषयी बोलायला लागले तर त्यांच्या विरोधातले काही लोक असतात ते येऊन बोलणारच झाले. कारण प्रत्येकाला कमेंट करायचा अधिकार आहे, बोलायचा अधिकार आहे. आणि खरं तर कमेंटमधून पण आपल्याला कळतं की बाबा आपल्या बोलण्यावर, आपल्या वागण्यावर किंवा आपल्या विचारांवर पब्लिकची किती सहमती आहे, पब्लिकचं किती मत आहे. पण माधुरीताई तुम्हाला एक मनातून सांगते, मला तुमच्याविषयी कुणी कितीही काय म्हणू देत, माझा विश्वास नाही बसत कुणावर. कारण जरी आपण भेटलो नसलो तरी मला असं अंतकरणातून वाटतं की मी माधुरीताईला चांगलं ओळखते. माधुरीताई बिलकुलच चुकीची असणं शक्य नाही. एक म्हणजे माझा अंतरात्मा सांगतो आणि मी फक्त आणि फक्त माझ्या अंतरात्म्याचं ऐकते बरं का. कारण आपला अंतरात्मा कधीच आपल्याला खोटं नाही बोलत. म्हणून परत एकदा सांगते माधुरीताई, तुम्ही आयुष्यामध्ये असंच हसत खेळत आनंदात राहा आणि असंच म्हणजे आयुष्यात भरभराटी करत राहा. तुमचे जे काय विरोधक आहेत चार मुठभर, तुम्ही घर घेतलं की ते जळतात असं तुम्ही म्हणताय, आणखीन एक घ्या, जळून धुरळा होऊ देत. तुम्ही शॉपिंग केली ते जळतात, आणखीन शॉपिंग करा, जळून त्यांना धुरळा होऊ देत. तुम्ही फक्त जळवायचं काम करा माधुरीताई, तुम्ही स्वतःला त्रास करून घ्यायचं काम नका करू. तुम्ही आता त्या दिवशी अशी रडलेत लाईव्ह घेतली, तुम्ही जर असं रडलेत लाईव्ह घेतली ना, त्यांचा सगळ्यात मोठा तो विजय आहे, त्यांचा सगळ्यात मोठा आनंद आहे तो की बघा आमच्यामुळं कशी रडायला लागली म्हणून. म्हणून सांगते, इथून पुढं माधुरीताई अजिबात रडण्याचे लाईव्ह नका बनवू, कारण तुम्ही वाघीण आहेत आणि वाघीण रडत नसते, वाघीण डरकाळी फोडते, पुढच्या ह्याच्यावर पंजा मारते, झाप मारते, हे लक्षात असू द्या. आणि ते तुम्ही ठरवा कसा पंजा मारायचा, कसा झाप मारायची आणि जी कोण तुमचे विरोधक असतील ना त्यांना कसं गार करायचं. आणि परत एकदा तुम्हाला पण आणि तुमच्या मुलीला पण, जे तुमच्या मुलीचा बड्डे होता तुम्हाला पण आणि तुमच्या मुलीला पण शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो हीच शिवचरणी प्रार्थना. आई तुळजाभवानी तुमच्या कुटुंबाला, पूर्ण कुटुंबाला उदंड आयुष्य देवो.